मैत्रिणींनो, जय गजानन सर्वांना. श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यात मैत्रिणींनो ही एक शुभ रांगोळी आहे, ती तुम्ही नक्की काढा. श्रावण महिन्यात कुठल्याही दिवशी तुम्ही ही रांगोळी नक्कीच काढू शकता. दोन ते दोन ठिपक्यांपासून आपण ही रांगोळी बनवत आहोत. या पद्धतीने दोन ते दोन ठिपके आपल्याला देऊन घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने आपला बॉक्स तयार होईल असे जोडून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी जोडून घेतले आहेत. आता मी फेविकॉल ते डिझाईन बनवत आहे. अशी अशी बारीक जाळी बनवायची आहे. या पद्धतीने आता ह्याच्यामध्ये आपण मध्ये लक्ष्मी पाऊल बनवून घेतले आहेत. हे दोन्ही पावलाच्या मध्ये मी इथे स्वस्तिक बनवलं आहे. आता या फुलांच्या डिझाईनच्या वरती आपण या पद्धतीने तीन तीन रेषा देऊन घेणार आहोत.
या पद्धतीने तीन तीन रेषा आपण या डिझाईनवरती देऊन घेतल्या आहेत. आता या पद्धतीने पानाचा शेप अगोदर द्यायचा आहे, त्याच्यानंतर आपण या पद्धतीने या रेषेच्या टोकावरतून लाईन घेऊन व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि आता ही खालची लाईन आहे दोन नंबरची, त्याच्यावरूनही आपल्याला या पद्धतीने या कमळ फुलालाच लाईन जोडून घ्यायची आहे. या पद्धतीने तीन नंबरच्या रेषेवरूनही आपण अशी पाकळी बनवून घेऊ. या पद्धतीने आपलं सुंदर इथं कमळ फूल तयार झालं आहे. याच पद्धतीने मी आता या तिन्ही रेषांवरती असंच फूल बनवून घेते. बघा मैत्रिणींनो, किती सुंदर आपली रांगोळी दिसत आहे. मैत्रिणींनो, कमळ फूल हे लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे, त्यामुळे श्रावण महिना खूप शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्ही गुरुवारी पण काढू शकता. ही रांगोळी आवर्जून तुमच्या अंगणामध्ये काढा, खूप शुभ अशी ही रांगोळी आहे. नक्की तुम्ही एकदा काढून बघा. आणि मध्ये आपण या पद्धतीने सर्कल काढते मी एकात एक. याच्यावरती मी असे लाईन देते, त्याच्यावरती वरती डॉट देते. एक मोठी लाईन काढायची, एक छोटी, त्याच्यापेक्षा अजून एक छोटी, अशा तीन तीन, एक मोठी आहे त्याच्या साईडने अशा दोन दोन लाईनी काढून घ्यायच्या आणि त्याच्यावरती असा डॉट द्यायचा. या पद्धतीने आपली सुंदर अशी रांगोळी कमी ठिपक्यांचा वापर करून तयार झाली आहे. आता आपण हे जे स्वास्तिक इथे मध्ये काढलं आहे त्याला आपण असं पेनाच्या साहाय्याने मी घोटून घेतला आहे. या पावलावरती मी असा पिवळा रंग भरला आहे. या पावलामध्ये लाल रंग भरून घेतला आहे आणि आपले हळदी कुंकाचे पाऊल आपण इथं काढले आहेत. आता आपण हा जो सर्कल काढला आहे याच्यामध्ये मी या पद्धतीने पिवळा डॉट देते. तुम्ही याच्यामध्ये कलर भरू शकता, तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही कलर भरू शकता. आता आपण हे जे कमळ फूल काढलं आहे मी या पद्धतीने त्यामध्ये हा फुलामध्ये कलर भरते. तुम्हाला पूर्ण फुलामध्ये कलर रंग भरायचा असेल तर तुम्ही भरू शकता. या पद्धतीने छान दिसत आहे. रंग आपापल्या आवडीनुसार भरायचे. मैत्रिणींनो, माझ्या रांगोळी तुम्हाला जर आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ नेहमी अपलोड करत असते ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. या पद्धतीने आपली सुंदर अशी रांगोळी तयार झाली आहे. रांगोळी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका सुंदर अशा रांगोळी डिझाईनसोबत. धन्यवाद.